मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आपल्याला जयंत पाटील साहेबांचं ऐकायचंय, अमोलदादांचं ऐकायचंय, दांडेगावकर साहेबांचं ऐकायचंय. पण तुमची ही सगळी प्रचंड उपस्थिती जर बघितली तर आज राजू जेंटलमॅनला काय झोप लागणार नाही. ज्या जेंटलमॅनला दांडेगावकर साहेबांनी निवडून आणलं, त्यांनी नंतर काय केलं? दांडेगावकर साहेबाला मानणाऱ्या गावागावातल्या कार्यकर्त्याचे पाय कापायला सुरुवात केली, स्वतःचे नवीन कार्यकर्ते तयार करायला सुरुवात केली. तसं दांडेगावकर साहेब, जशी पवार साहेबांची भावना प्रामाणिक होती आणि अजितदादाच्या मनात पवार साहेबाला फसवण्याचं हे 2004 पासून होतं, तसं तुमची भावना प्रामाणिक होती, पण तुम्हाला फसवायचं त्या बाबाचा निवडून आला त्या दिवशीपासूनच कार्यक्रम सुरू झाला होता. कारण तुम्हाला मानणाऱ्या लोकांना त्यांनी त्या ठिकाणी संपवायचा प्रयत्न केला. पण आजची उपस्थिती बघितली, व्यापारी वर्ग इथला बराच त्रासलेला आहे, त्या व्यापाऱ्याला काय त्रास आहे ते सगळं आपल्याला माहिती आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना परत एकदा आपल्याला सगळ्यांना पवार साहेबांच्या विचाराचा आमदार या ठिकाणी निवडून द्यायचा आहे का नाही? या गद्दाराला धडा शिकवायचा आहे का? एवढा कमी आवाज, तिकडे जेंटलमॅनच्या कान ठळ्या बसल्या पाहिजेत राव. एवढ्या कमी आवाजात कसं जमल?